विणकर कामगारांना हातमाग व्यावसायिकांना आणि हातमागावरील कपड्यांना प्रोत्साहन देण्यासाठी इंडियन सिल्क गॅलरीतर्फे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय संचलित हातमाग विकास आयुक्तालयाच्या सहकार्याने आयोजित माय प्राईड माय हँडलूम या भव्य हातमाग प्रदर्शनाचे उद्घाटन सैफली वैद्य यांनी केले केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या सेंट्रल सिल्क बोर्डाचे उपसंचालक श्रीनिवासराव कासट क्रिएशनचे मुकुंद कासट आदी उपस्थित होते नमस्कार मैं सेंट्रल सिल्क बोर्ड का ये पूर्व रिटायर्ड डिप्टी डायरेक्टर है आई एम आई एम लुकिंग आफ टू में थोड़ा सिल्क मार्क का काम लेता था पुणे में बहुत अच्छा काम किया इसी पुणे का मेरे को एक फेवरेट प्लेस है क्योंकि इधर में ट्रेडिशंस है सैरीज़ का एक पहले से हमको एक ऑकेजनली जैसे फंक्शन में गुढ़ी पाड़ावाद दशहरा और विनायक चतुर्दी का एक एक फंक्शन का टाइम पे हम लोग व्यूवर्स को इकट्ठा करके लेता था इट्स द बेस्ट प्लेस फॉर शॉपिंग है आपको 14 ड्रॉय जो से ऑल एट वन प्लेस एक वन रूप में आपको जो सैरी चाहिए हैंडलूम सैरी इधर मिलेगा एट थर्टी टू फोर्टी परसेंट लेस देने दी इन मार्केट प्राइस है सो so मैं सबको uh, पुण्य को मैं इन्वेस्ट करता हूँ लेट दम कमेंट सी दर एग्जिबिशन है इट्स न्यूली मतलब सेंट्रल पार्क में न्यू वेन्यू है चेंज द वेन्यू एंड ब्यूटिफुल वेन्यू सेंट्रली प्लेस है एंड वेरी रीचबुलट्स नॉट इट्स कॉम्प्लिकेटेड वेरी रीचबुल प्लीज़ कमेंट सी दट माई एक्सपो एंड सी द कलेक्शन ऑफ माई इंडियन गैलरी एंड प्लीज़ कम एंड एनक्रेजर व्यूवर्स एटलीस्ट थैंक यू वेरी मचाल अराउंड फोर्टी स्टॉल्स है आपका जो भी है चंदेरी है बनारस है जैसा पोचमपल्ली है और महेश्वर में और इक्त है बेंगलोर क्रेप है मैसूर क्रेप है और सारे बुटीक टाइप ज़्यादा आए थे इधर में बुटीक ज़्यादा चलते जा एक बैटिक प्रिंट वाला आया था और सर एक क्रेप वाला और बहुत सारे इधर में लाइफ स्टाइल प्रोडक्ट पे और कुछ है आपका पास इधर में सब मिलेगा इधर में फॉर कांचीपुरम है और गदवाल स्पेशली गदवाल सहरी से हैंडलूम है तो बहुत सारे वन प्लेस आपको सारा मिल जाएगा एक गुढी पाडवा केले कमिंग वेडिंग सीजन के लिए सो प्लीज कमेंट एनकरेज अवर व्हिव्हर्स फर्स्ट नमस्कार मी आहे सेंट्रल पार्क हॉटेल आपटे रोड पुणेमध्ये इथे इंडियन सिल्क गॅलरीचं गुढीपाडव्यासाठी नवीन एक्झिबिशन आलेलं आहे आणि मला अत्यंत अभिमान आहे हे ह्या इनो एक्झिबिशनचं इनॉग्रेशन करण्यासाठी कारण इंडियन सिल्क गॅलरी या ब्रँड बर, बरोबरोबर मी जवळजवळ गेली पाच वर्ष आता त्यांना बघते त्यांचे एक्झिबिशन्स होतात पुण्यामध्ये प्रत्येक एक्झिबिशनमध्ये मी येते त्यांनी काय काय आणलं आहे ते बघते आणि बाकीच्या सगळ्या एक्झिबिशन्समध्ये खूप भेसाळ असते खूप मशीनचे प्रॉडक्ट्स असतात आणि यान पण प्युअर नसतं म्हणजे प्युअर सिल्क म्हणतात पण प्युअर सिल्कच तुम्हाला मिळेल याची गॅरंटी नसते पण इथे तसं नाही आहे इथे चांगले चांगले स्टॉल्स आहेत आणि प्रत्येक स्टॉलमध्ये तुम्हाला ऑथेंटिकच गोष्टी मिळतील म्हणजे गडवालच्या स्टॉलमध्ये तुम्हाला ओरिजिनल हातमागावरच्या गडवालच्या साड्या मिळतील किंवा बनारसीच्या स्टॉलमध्ये तुम्हाला ऑथेंटिक बनारसीच मिळतील म्हणजे तुम्हाला जे दाखवलं जातं ते अतिशय पारदर्शक रीतीने दाखवलं जातं आणि प्रायसेसही इथे चांगले आहेत तेव्हा तुम्ही या आणि गुढीपाडव्याची जी खरेदी आहे गुढीपाडवा आपल्या सगळ्यांसाठी खूप मोठा सण आहे आपलं नवीन वर्ष तेव्हा सुरू होतं त्याच्यानंतर लग्नसराई पण असते तर, तर प्रत्येकाला ज्या साड्या घ्यायच्या असतात किंवा इतरही प्रॉडक्ट्स घ्यायच्या असतात त्या मुद्दाम इथे येऊन बघावं आणि तुम्ही स्वतः बघा तुम्ही स्वतः पोत रंग सगळं पारखून बघा आणि यान किती प्युअर आहे त्याचे पण काही टेस्ट असतात म्हणजे सिल्क प्युअर आहे की नाही हे सगळं तुम्हाला इथे बघता येतं स्वतः निवड करता येते आणि अतिशय चांगले प्रॉडक्ट्स आहेत तिकडे मी प्रत्येक वेळेला इकडे येते तेव्हा मनात नसून सुद्धा बऱ्याच गोष्टी इकडून घेऊन जाते कारण इथले प्रॉडक्ट्स इतके चांगले असतात तेव्हा तुम्ही अवश्य यावं आणि या एक्झिबिशनचा लाभ घ्यावा पंचवीस तारखेपर्यंत हे एक्झिबिशन आहे सेंट्रल पार्कमध्ये ए सी अतिशय चांगलं एक्झिबिशन आहे महाराष्ट्रसह चौदा राज्यांतील चाळीसपेक्षा अधिक हातमाग व्यावसायिक व विणकरांनी यात सहभाग घेतला आहे हॉटेल सेंट्रल पार्क संभाजी उद्यानसमोर जंगली महाराज रस्ता पुणे येथे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सकाळी अकरा ते रात्री नऊ या वेळेत हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुले आहे